त्याच महाराष्ट्रातल्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. महाराष्ट्रातील या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो ई व्ही एमचा वापर झाला, या ई व्ही एमच्या वापरच्या वापराच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये निकालानंतर एक मोठं वादळ निर्माण झालेलं आहे आणि या निकालामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण आणि शहरी दोन्ही पातळ्यांवर आलेले निकाल, मशीनद्वारे आलेले निकाल काही समाधानकारक नाहीत, अशी एक तीव्र प्रतिक्रिया महाराष्ट्रामध्ये उमटलेली आहे. हे एक सत्य आहे की आम्ही समाजवादी जनपरिषद महाराष्ट्राच्या वतीने या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही कमिशनरकडे, इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया आणि स्टेट इलेक्शन कमिशनकडे सातत्याने ही भूमिका मांडत आलेलो आहोत की भारतातल्या निवडणुका ई व्ही एमपेक्षा बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत आणि बॅलेट पेपरवरच्या निवडणुकांमुळे जो लोकांना कॉन्फिडन्स येतो किंवा लोकांना त्याची एक समाधान मिळतं, त्या प्रकारचं समाधान काही या ई व्ही एममुळे मिळत नाही, हे एक वास्तव आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जे निकाल आहे, महाराष्ट्रातली जी निवडणूक जाहीर झालेली आहे, या निवडणुकीमध्ये कुणाला किती मतदान मिळालं आणि कुणाचे किती उमेदवार निवडून आले याहीपेक्षा ही निवड प्रक्रिया किंवा निवडणूक प्रक्रिया घटनात्मकदृष्ट्या प्रॉपर झाली का नाही हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून आता जी निवडणुकीवरची प्रतिक्रिया आलेली आहे हे लक्षात घेता आणि महाराष्ट्रातलं एक वास्तव लक्षात घेता या निवडणुकीचे निवडणुकीचे निकाल आक्षेपार्ह वाटतात किंवा निसंदिग्ध वाटत नाहीत. तर त्यामुळे या भोवती जे एक संशयाचं वादळ किंवा वातावरण निर्माण झालेलं आहे, तर या वातावरणामध्ये निवडणुका पुन्हा निवडणूक आयोगाने घेतल्या पाहिजेत आणि या महाराष्ट्रामध्ये फेर निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत अशी आमची या निमित्ताने एक भूमिका आहे. आणि बॅलेट पेपर पुये वरच्या निवडणुका तातडीने निवडणूक आयोगाने गठीत केल्या पाहिजेत आणि केंद्रीय निवडणूक आयोग किंवा केंद्रीय सत्ताधारी दल राज्यात महाराष्ट्रातल्या निवडणुका घटनात्मक प्रक्रिया पूर्ण करणाऱ्या आणि लोकांना निसंदिग्धपणे निवडणुकीचा एक विश्वास देणाऱ्या झाल्या पाहिजेत. तर त्यामुळे या ई व्ही एमच्या ई ई व्ही एम तर पूर्ण भारतातल्या निवडणुकीमध्ये ब मधनं बाद झाली पाहिजे आणि यापुढील निवडणुकी निवडणुकीची संबंध प्रक्रिया निवडणूक आयोगाने, चीफ इलेक्शन कमिशनर ऑफ इंडियाने आणि महाराष्ट्रातल्या इलेक्शन कमिशनरने या बॅलेट पेपरच्या आधारावरच केल्या पाहिजे अशी आग्रही मागणी आहे. अन्यथा डेमोक्रेसीचा जो मूळ आधार आहे निवडणुका, त्या जर डिफेक्टिव्ह असतील, त्याच्यावर जर शंका येत असतील तर मग संबंधित देशातली लोकशाही प्रक्रिया चालवणार कसे? त्यामुळे लोकशाही संस्थांच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये कुठला त्या संदेह असता कामा नये आणि त्यांनी घ राज्यघटनेच्या लेटर अँड स्पिरिटप्रमाणे आपले कर्तव्य बजावली पाहिजे, यासाठी ही घटनात्मक पदं निर्माण केलेली आहेत. तर त्यामुळे महाराष्ट्रातली जी निवडणूक झालेली आहे तर त्यामुळे कोणाचं बलाबल काय याच्याही पेक्षा महत्त्वाचं आहे की महाराष्ट्रातल्या समाजाला काय वाटतंय. तर त्यामुळे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटतंय की ही निवडणूक बरोबर झालेली नाही आणि त्यामुळे आमचंही मत तेच आहे की ही निवडणूक बॅलेट पेपरवर जर झाली असती तर त्याचे निकाल वेगळे आले असते. तर त्यामुळे अनेक आकड्यांचे प्रश्न आहेत. आता जिल्हाधिकारी महाराष्ट्रामध्ये ते तक्रार करणाऱ्या उमेदवाराच्या तक्रारी नोंदवून घेत आहेत, पण हा प्रश्न उमेदवार निवडून आलेले आणि पडलेले या उमेदवाराच्या संदर्भातला हा प्रश्न नसून हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेच्या संदर्भातला आहे. कारण या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सबंध समाज त्याच्यामध्ये, सबंध नागरिक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. त्यामुळे ही निवडणूक एक निपक्षपणे आणि निसंदिग्धपणे पार पडली पाहिजे आणि लॉचं स्पिरिट मेंटेन करणारी असली पाहिजे. म्हणून फेर निवडणूक महाराष्ट्रामध्ये तातडीनं घेण्याची व्यवस्था केंद्रीय निवडणूक आयोगाने आणि राज्य निवडणूक आयोगाने केली पाहिजे, अशी आज आम्ही मागणी केलेली आहे. Baba Adhav मुंबई ह्याच्यामध्ये पुण्याला उपोषणाला बसलेले आहेत, त्यांनाही आम्ही पाठिंबा देत आहोत की त्यांनी जे लोकशाहीच्या मूल्यव्यवस्थेचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि लोकशाही संस्था आणि लोकशाहीची मूल्यव्यवस्था जतन करण्याची जबाबदारी संपूर्ण समाजाची आणि सगळ्या यंत्रणेची आहे, त्याच्या बाजूने आम्ही आहोत म्हणून स बाजूने आहोत म्हणून समाजवादी जनपरिषदेचा देखील या उपोषणाला पाठिंबा आहे.
धन्यवाद सर. आपलं नाव?
विष्णू ढोबळे, ॲडव्होकेट विष्णू ढोबळे, समाजवादी जनपरिषद अध्यक्ष, महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.